Hi guys, welcome back to my channel. आज आहे संडे आणि संडे म्हटल्यावरती स्पेशल काहीतरी बनतं, तर त्याच्यामुळे पप्पांनी सगळी भेळची तयारी केलेली आहे. म्हणजे भेळचं सामान घेऊन आले, तर आता मी भेळ बनवणार आहे. मे बी तुम्हाला ती शॉर्ट्सवरती बघायला मिळेल त्याची रेसिपी. तर आता मी थोडं थोडंसं ओव्हरव्ह्यू दाखवते तुम्हाला की काय बनवते मी ते. तर चला दाखवते. इकडे आहे टोमॅटो, कोथिंबीर आणि लिंबू. तर पहिल्यांदा सगळं सामान जे लागतं ते मी चिरून घेणार आहे आणि मग मी तुम्हाला दाखवते की मी कशी बनवते भेळ. खूप छान टेस्टी बनणार आहे. आता भेळ बनवून रेडी आहे आणि मी शॉर्टमध्ये त्याची रेसिपी वगैरे बनवली आणि खूप छान झाली आहे भेळ. तर मी आता खाऊन सांगते तुम्हाला इथे पण कशी झाली आहे. खूप छान आहे. तर चला आता खाऊन घेते आणि मग तुमच्याशी बोलते. घे आईला घे. बघा जेव्हा ही मेकअप वगैरे करते व्यवस्थित असते तेव्हा घे आईला घे बोलते.
मी मेकअप होते पावडर लावली.
हे जाणार आहे सगळं. तर आता आम्ही चाललोय DMartला शॉपिंगसाठी आणि चला आता निघूया DMartला जायला.
अरे जाणार आहे सगळं, चल मग. हां. ए
काय बाय
पे
सेल.
सेल कसले
अरे चल आई, कळलं मला कसले ते. चल. काय
कसले?
ब्लॉग बनवलाय रिमोट. चाललोय आता आम्ही DMartला, चालतच चाललोय आणि ते जवळच आहे आणि सोबत आई सुद्धा आहे. तर चला आता जाऊया. ही बघा शॉपिंगला चाललीस काय?
होय, शॉपिंग करायला.
चला आता जाऊ. येस,
हां,
साडेबारा वाजले, ऊन एवढं झालंय पण तरी आम्ही उन्हातून चाललोय. पण आता कसं आहे ना, जास्त वारा वगैरे असतो, त्यामुळे ऊन एवढं जाणवत नाही, त्यामुळे चाललोय. हो ना ग?
हम्म.
आणि इकडे रस्ता बघा, अजून काम पेंडिंग आहेच रस्त्याचं.
हो, रुंदीकरण.
चला आता तिथे डायरेक्ट गेल्यावरतीच तुम्हाला दाखवत आहे. सर रस्त्याच्या बाजूला खडी वगैरे आहे, इकडून आपण आता चाललोय भर उन्हातून. चला आता आम्ही रस्त्याच्या बाजूने हा मेन रोड, आतल्या रोडने येत होतो, इथे बोराचं झाड सापडलंय. हे बघा,
हे बघ खूप आहे.
हे बघा आहे त्याला, ही बोर आहे बघा, पण ती आहेत कच्ची.
हम्म.
आणि खाली कचरा बघा किती घाण करून ठेवला. आणि हा डॉगी बघा.
ए
सो चला आता जातो पटपट. आता पोहोचलोय आम्ही DMartला. आता आतमध्ये जाऊन थोडीफार शॉप बघा. हे आहे रत्नागिरीचं, रत्नागिरीच्या DMartला आम्ही पोहोचलो आहोत. तर चला आता शॉपिंग करूया. जास्त गर्दी नाही आहे because सकाळी आलोय म्हणून, म्हणजे दुपारी आलोय, एकदम पण सकाळ नाही आहे. पण आता जाऊया चला. इकडे थोडं आई बघते आता टॉप वगैरे.
टॉप वगैरे.
हे बघा, जास्त इकडे मी शूट करू शकत नाही because DMartमध्ये आहे, त्याच्यामुळे थोडं थोडंसंच घेईन. एवढी शॉपिंग करून झाली आमची. इथे चप्पल वगैरे घेतलं आणि आई आता इथे बघते ह्या पॅन्ट्स चालू आहे. शॉपिंग करूया आता, थोड्या वेळाने बोलेन तुमच्याशी.
इथे मी ट्रायल रूममध्ये ट्राय करून बघत होते. आवडला मला हा.
शॉपिंग झाली. आम आम कितीची शॉपिंग केलीस?
तीन हजार पंधरा रुपये.
बापरे, एवढी शॉपिंग केलेली आहे. तर चला आता दिले ही मोठी बॅग आणि आई चालले इकडे पुढे. थांबा दाखवते. हे बघ, इकडे चालले आणि मला बोलते की ह्या झाडाजवळ माझा फोटो काढ, आणि मी इथे एवढं वजन घेतलंय. ए जाशील खाली. थोड्याशा वेगळ्या रस्त्याने चाललो आम्ही घरी. सो असा हिला फोटो काढायचा, असा मी काढते फोटो. हे आहे रत्नागिरीचं सिंचन भवन ऑफिस. आणि इकडे हे बघा, इकडून आम्ही आतून चाललो आहे. खूप सुंदर आहे, इथे कलर वगैरे काढला तर खूप छान वाटतंय. सो चला आता घरी जाते. ह्याची फुलं बघा किती सुंदर आहे.
आपटा तो आपटा.
आणि आपट्याची फुलं मी पहिल्यांदा बघितली. हा होय काय तरी तर फक्त पानं असतात ना.
अगं संकरित आहे तो. हम्म. हो.
नाईस.
संकरित.
शॉपिंग केलेली आहे आता. आता आम्ही धरत धरत जाणार घरी. सो व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय.